नाव काय आहे?
माझे नाव शिवांश सतीश मुनेश्वर.
कितवीला आहेस?
पहिलीला.
अच्छा, ती संख्या वाचून दाखव मला.
सात हजार चारशे एकावन्न.
छान.
एकोणीस हजार पाचशे.
दाखव मला.
दाखव दाखव सरला.
एकोणीस हजार पाचशे, बरोबर. घे ना, कोणती घे.
जिल्हा परिषद शाळेची ताकद सिद्ध, इयत्ता पहिलीचा विद्यार्थी पाच अंकी संख्या बेधडक वाचताना. चिंचोलीच्या जिल्हा परिषद शाळेचे कौतुक. अमोल मोरे सरांच्या मार्गदर्शनाखाली प्रथम इयत्तेचा विद्यार्थी शिवांश पाच अंकी संख्या वाचून थक. इंग्लिश माध्यमाच्या स्पर्धेतही जिल्हा परिषद शाळा अव्वल, गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा जिवंत नमुना शिवांश. जिल्हा परिषद शाळांची गुणवत्ता चमकली. फक्त शिकवू द्या, चमत्कार दिसतोय. अमोल मोरे सरांचे प्रशंसनीय कार्य. पहिलीतील मुलाकडून पाच अंकी संख्या वाचन, जिल्हा परिषद शिक्षणाची ताकद देशाला दाखवणारा क्षण. सविस्तर वृत्त असे की, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचोलीचे शिक्षक श्री अमोल मोरे यांच्या गुणवत्तापूर्ण आणि नाविन्यपूर्ण शिक्षण पद्धतीमुळे येथील इयत्ता पहिलीचा विद्यार्थी शिवांश सतीश मुनेश्वर हा फक्त पहिलीत शिकत असूनही पाच अंकी संख्या सहज आणि अचूकपणे वाचताना दिसून येत आहे. आजच्या काळात अनेक पालक मुलांना इंग्लिश मीडियम शाळांकडे वळवत असताना जिल्हा परिषद शाळांमध्येही उच्च दर्जाचे शिक्षण दिले जाते, याचे उत्तम उदाहरण शिवांशने घडवून आणले आहे. अमोल मोरे सरांच्या प्रशिक्षणातील सातत्य, मुलांशी असलेला संवाद आणि कौशल्याधारित पद्धतीमुळे विद्यार्थ्यांमध्ये अंकज्ञानाची मजबूत पायाभरणी होत आहे. अनेक मोठे अधिकारी, शिक्षक, समाजातील मान्यवर आज ज्या ठिकाणी आहेत, ते देखील जिल्हा परिषद शाळेतूनच शिकून पुढे गेले असल्याची आठवण या कामगिरीने पुन्हा ताजी झाली आहे. जिल्हा परिषद शिक्षणाची ताकद या मुलामध्ये स्पष्टपणे दिसून येत असून जिल्हा परिषद शाळांची गुणवत्ता ही इतरत्र कुठेही मिळणार नाही, असा विश्वास स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केला. शिक्षकांवर प्रशासकीय व इतर गैर शैक्षणिक कामांचा बोजा टाकू नये, त्यांना फक्त शिकवू द्या, म्हणजे गुणवत्ता आपोआप उमलते, हा संदेश या उदाहरणातून अधोरेखित होत आहे. चिंचोली येथील या घडामोडीने जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांसाठी प्रेरणादायी वातावरण तयार झाले आहे. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी चिंचोली प्रतिनिधी बबन पेंदोर यांचा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.